दुसरा विषय आहे ते काल एक माझ्या कानावर गोष्ट आली, काही पत्रकारांनी मला त्या ठिकाणी हे पाठवले, आपले आपले रिपोर्टिंग पाठवले, ते मी पाहिले, वाचले, काहींच्या क्लिप पाहिल्या आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं की जुन्नर शहरामध्ये पाणी गेले चार दिवस झाले त्या ठिकाणी पिवळसर येत आहे. आणि म्हणून मी आज आढावा घ्यायला आलो. माझ्या शेजारी सी ओ बसलेले आहेत, पाणी संस्थेची जबाबदारी ज्यांच्याकडे आहे ते अधिकारी आमच्या इथे येऊन बसलेले आहेत. मी त्यांची साधक बाधक चर्चा केली आणि ती चर्चा केल्यानंतर त्यांनी एक गोष्ट मान्य केली की ह्या पाण्याच्या बाबतीमध्ये पाणी आपल्याकडे असताना त्या पाण्यामध्ये आपण जी खबरदारी घ्यायला पाहिजे होती ती न घेतल्यामुळे त्यातला पाण्याचा पिवळसरपणा वाढला. पण त्याच्यामध्ये इथून पुढे आम्ही बिलकुल दुर्लक्षित होणार नाही आणि पाणी शहरामध्ये खराब जाण्याची काळजी आम्ही घेऊ, अशा पद्धतीची साधक बाधक चर्चा मी आता त्यांच्यावर ऐकून घेतली. शहरातल्या बाबतीतलं जे निवेदन आहे ते सन्माननीय सी ओ साहेब करतील.
जुन्नर शहरामध्ये मागील चार पाच दिवसापासून जे दूषित पिवळसर पाणी येत होतं त्याच्या रिगार्डिंग संबंधित ठेकेदाराला जे टीसीएल पावडर असेल, क्लोरीन गॅस असेल, त्याचा पुरेसा पर्याप्त साठा नसल्या कारणाने आपण स्थानिक लेवलवर टीसीएल पावडर यूज करून तो कमीत कमी प्रदूषित कसं राहील, दूषित राहील पाणी याची काळजी घेतली आपण. आज संबंधित ठेकेदारांनी त्यांना आपण सांगितलं होतं की ही अत्यावश्यक बाब आहे, बिल थकले जरी असलं तर तुम्ही विहित वेळेत तुम्ही पर्याप्त द्या. संबंधित पाणी पुरवठा विभागाने त्यांनाही वेळोवेळी तसा फॉलोअप घेतला होता. काल आपण त्यांना आरटीजीएस केलेला आहे आणि आज टीसीएल पावडर आणि क्लोरीन गॅस आज दुपारी बारा वाजेपर्यंत पोहोचेल. आणि मी याद्वारे आमदार साहेबांना सूचनेनुसार मी असं आश्वासित करतो की जुन्नर शहरामध्ये जे पिवळसर दूषित पाणी येत होतं ते उद्यापासून किंवा आज संध्याकाळी साडेतीन वाजता जे पाणी जाईल तेव्हापासून दूषित पाणी येणार नाही याची आम्ही हमी घेतो.
साहेब, याच्यामध्ये जो निष्काळजीपणा झाला याला जबाबदार असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर काय काय कारवाई करणार आहोत? तुम्ही काल वेळ दिली होती, काल तुम्ही फोन उचलला नाहीये, तुम्ही काहीतरी हॉस्पिटलचं कारण सांगितलं, अजूनही तुम्ही त्याच्यावरती काय कारवाई केली?
याच्या संबंधी पाणी पुरवठा विभागाचे जे प्रभारी आहेत महादेव राबाडे यांना टीसीएल पावडर आणि क्लोरीन गॅसचा पर्याप्त साठा नसल्याबाबतची वस्तुस्थिती माझ्या निदर्शनास आणून दिलेली नाहीये. याबाबत त्यांना जलजन्य रोग पसरण्याचे शक्यता गृहीत धरून त्यांनी कामात निष्काळजीपणा ठेवला, त्याच्याबद्दल त्यांच्याकडून आपण कारणे दाखवा नोटीस त्यांना बजावलेली आहे. त्यांचं एक्सप्लेनेशन आपण मागितलं होतं. त्यांनी काल एक पत्र इन्वर्ट केलं आहे की त्याच्यामध्ये माझं पाणी पुरवठ्याचा अत्यावश्यक बाब लक्षात घेऊन मला आज सायंकाळी कार्यालयीन वेळेपर्यंत मुदत देण्यात यावी. आणि त्याचबरोबर जो संबंधित ठेकेदार आहे त्यांनी देखील त्याच्यामध्ये दिरंगाई केल्याची बाब त्यांनी त्याच्या कालच्या रिपोर्टमध्ये नमूद केलेली आहे. भविष्यात अशा कोणत्याही प्रकारचा ठेकेदार, पाणी ही एकदम अत्यावश्यक बाब आहे, याच्यामुळे आजारी पडणं, विविध रोगराईला सामोरे जावं लागतं. यापुढे नगरपालिका प्रशासन अशी बाब कधीही भविष्यात घडणार नाही या दृष्टीने दक्षता घेईल आणि आज देखील आपण पुढील दोन महिने केमिकल्स उपलब्ध होतील या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे.
साहेब, उद्या आपलं आरटीआय संदर्भात कधी पुण्यामध्ये हेरिंग आहे असं कळतंय, बरोबर आहे का?
हो.
दहा तारखेला सुट्टी आहे महावीर जयंतीची आणि अकरा तारखेला आपण रेडी होणार आहात.
हा,
मग आपण रेडी झाल्यानंतर या सगळ्या बाबतीची जबाबदारी कोण घेणार?
याच्या रिगार्डिंग आज त्यांचा खुलासा मागून घेतला जाईल.
साहेब, काल आपण म्हटलं होतं, काल संध्याकाळपर्यंत खुलासा मागे मागणं गरजेचं होतं, आपण म्हटलं मागवणार, म्हणजे इथेही संबंधित कर्मचारी हा टाळाटाळ करतो असं दिसतंय का?
नाही, आता कर संबंधित कर्मचाऱ्यांनी एक्सप्लेनेशन देताना एक दीड वाजता त्याला नोटीस प्राप्त झाली आणि पाच वाजेपर्यंतची वेळ दिली, तर मला अधिकचा वेळ म्हणून आज सायंकाळी, तरी पण मी माझ्या स्तरावर आता अजून एक तीन तासापर्यंत दुपारी दोन तीन वाजेपर्यंत त्यांच्याकडून खुलासा मागून घेतो.
साहेब, काल आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की आमच्याबरोबर तुम्ही जो आपला फिल्ट्रेशन प्लांट आहे तिथे चला. तुम्ही म्हटलं होतं की मी दहा मिनिटात फोन करतो, आजपर्यंत आतापर्यंत तुम्ही फोन केलेला नाहीये. फिल्ट्रेशन प्लांटवरती कशा पद्धतीची प्रोसेस चालते हे सांगण्यासाठी तुम्ही आला नाही.
नाही नाही याच्या तुम्हाला फोन करण्याच्या ऑफिसला येण्या अगोदर मी पाणी पुरवठा विभाग संबंधित ठेकेदाराचे दोन माणसं असं मी विजिट
साहेब, त्या अगोदर पण आपला फोन झाला होता, तुम्ही म्हटलं होतं तुम्ही तुम्हाला सांगतो आपण जाऊया, तुम्ही फोन केला नाही आणि तुम्ही तसे जाऊ आलात.
नाही मी विजिट केलेली आहे, तिथं टीसीएल पावडरचा पर्याप्त साठा पाहणी केलेली आहे आणि त्या अनुषंगाने संबंधित ठेकेदाराला फोनवर कम्युनिकेशन करून आज दुपारपर्यंत तो साठा येतोय आपल्याकडे.
काल आपल्याला म्हटलं होतं की ते पाणी आपण महाराष्ट्र राज्य आरोग्य पाणी पुरवठा विभाग जो आहे त्या ठिकाणी तपासणीसाठी पाठवायचा आपण काल शब्द दिला होता. काल आपण त्याच्यावरती क्लोजिंग,
हो, त्या त्याप्रमाणे संबंधित पाणी पुरवठा विभागा प्रमुखाने बॉटल सीलबंद बॉटलमध्ये ते टेस्टिंग रिपोर्टसाठी आम्ही पाठवणार आहोत.
या अगोदरची जी टेस्टिंग आहे ती टेस्टिंग केव्हा झाली आहे?
संबंधित पाणी पुरवठा विभाग कधी झालेली टेस्टिंग याच्या अगोदरची? गेल्या महिन्यात.
इकडे घ्या ना, इकडे. या अगोदरची तपासणी केव्हा झाली आहे?
गेल्या महिन्यात काय दोन तीन नाही, रिपोर्ट नंतर येतो.
त्याचा रिपोर्ट आहे का आपल्याकडे? कधी येतो
पोस्ट नाही.
रिपोर्ट? किती दिवसात येतो?
सहा तीन महिने
मग याच्या अगोदर आपण कधी केली? आता एक महिन्याच्या अगोदर केव्हा केली?
त्याच्या दर महिन्यात देतो आपण पाच सहा जास्त.
मग त्याच्या अगोदर तीन महिन्यापूर्वीचा एखादा रिपोर्ट आपल्याकडे असेल ना, तो आम्हाला मिळेल का?
हा हा मिळेल मिळेल ऑफिशियल.
कधी मिळेल? काल साहेब, आमदार साहेब, कालचा आम्ही त्यांचा ठराव मागितला होता. डिसेंबरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की या ठिकाणी संबंधित ठेकेदाराचा कार्यकाळ संपतोय, तिथेही त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिली होती. आम्ही तो ठराव मागत होतो, त्यांनी सत्तावीस दहा दोन हजार चोवीसचा ठराव दिला आणि संपूर्ण उडवाउडवीची उत्तरं दिलेली आहेत. आपण
मी आपल्याला एकच आश्वासन करतो, जुन्नर नगर परिषदचे जेवढे काही ऑल डिपार्टमेंट असेल त्यांची आम्ही सगळे खातेनिहाय चौकशी करून काय त्याच्या त्रुटी असतील, त्याच्यामध्ये काय त्रुटी आढळल्या तर आपण जे सांगताय त्या पद्धती त्या त्रुटीवर आम्ही निवारण करू. आणि ज्या बाबतीमध्ये पाण्याचा तर फार गंभीर विषय आहे, पाण्याच्या बाबतीमध्ये गांभीर्याने त्या ठिकाणी लक्ष घालून या बाबतीमध्ये हा जो आता कालचा समजा हलगर्जीपणा जो झालेला आहे त्या बाबतीमध्ये सुद्धा त्याच्यावर निश्चितपणे तो आम्ही कडक कारवाई करू की त्याच्यामध्ये काय झालंय आणि कसं केलं आणि त्याच्यामध्ये कोण दोषी आहे त्याच्यावर आपण ठपका ठेवून त्याच्यावर कारवाई करू.
आपल्याकडे टीसीएल पावडर वापरली जाते, म्हणजे क्लोरीन गॅस असेल तर टीसीएल पावडर वापरली जाते आणि आपण पीएससी पावडर पण वापरतो. याचं किती लिटरला किती प्रमाण आहे?
गॅसचं त्यांनी ठरवून दिलेलं आहे आणि टीसीएलचा चौदा किलो साधारणपणे दिवसामध्ये विभागून जाईल.
किती लिटरला?
तेवीस तेवीस लाख.
त्याचा आपल्याकडे काही कायदेशीर ज्या काही नॉर्म्स ठरले पाणी विभागाचे ते आपल्याकडे आहेत का?
नाही, एम जी पी आले, त्यांनी एम जी पी सांगून दिलेलं आहे ना,
ते आपल्याकडे आहे का?
असं जुनं सांगून दिले.
असेल हे वेग उत्तर साहेब आपलं.
नाही आहे आहे पण ते जुन्या फाईल
मग आपल्या दिवसाला या ठिकाणी किती पाणी हे आपण लिफ्ट करतो
तेवीस लाख लिटर
रोजच्या दिवसाला, आणि किती लागतं आपलं पीएससी किती लागते आपल्याला?
पी एस सी आपण साधारणपणे आता दोन एक गुन्हे वापरतो.
नाही, किती वापरली पाहिजे?
एक गुन्हे तेच पंचवीस किलो, दोन दोन किलो.
हा हा स्टँडर्ड स्टँडर्ड प्रोसेस आहे,
आपण दिलेलं आहे ना स्टँडर्ड एम जी पी.
त्याचं स्टँडर्ड डॉक्युमेंट आपल्याकडे आहे का?
हा आहे ना,
तो आम्हाला तुम्ही दाखवणार आहात.
हो मला शोधावं लागेल, आहे दिलेलं.
आणि टीसीएल किंवा क्लोरीन गॅसचं काय?
क्लोरीन गॅस संपल्यानंतर आपण देशील वापरतो.
ओके, पण तो किती लिटरला किती लागतो?
काय ते
टीसीएल पावडर किंवा क्लोरीन गॅस या दोन्ही गोष्टी आपल्याला किती लिटरला किती लागतात?
तेवीस साधारण तेवीस लाख लिटरला आपल्याला चौदा किलो डोस दिले, तो विभागून देतो आपण वेगवेगळे.
क्लोरीनचा किती देतो आपण?
क्लोरीन गॅस त्यांनी सेट करून दिलेले आहे कंपनीने.
साहेब, आपण त्या विभागावरती आहात, आपल्या बारीक सारीक गोष्टी माहिती असल्या पाहिजे, लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे. दादा, माझ्याकडे काही व्हिडिओ असे आहेत की ज्या व्हिडिओमध्ये आपण नळाला पाणी जर पाहिलं तर स्पष्ट एकदम सफेद पाणी आलेलं दादा. त्यामुळे टीसीएल पावडरचं प्रमाण प्रचंड आहे. यांच्याकडे कोणते प्रशिक्षित कर्मचारी त्या ठिकाणी नाहीत.
मग असं आहे, हे इथं किती वर्ष काम करताय,
त्यांनी त्याची काळजी घेतली पाहिजे दादा.
नाही किती वर्ष काम करताय?
त्यांना माहिती किती वर्ष, त्यांनी सांगावं.
आता तुम्ही तर शहरामध्ये एकत्रच आहे दोघंही.
त्यांनी त्यांनी सांगावं ना, ते
सव्वीस
मला नाही तसं नाही, सामना तर आता अधिकारी आपल्या समोर आहेत, तुम्ही शहराचे रहिवासी आहेत, किती वर्ष काम करतायत?
पहिली गोष्ट कोणाचं ऐकतच नाही. त्यांना माहिती किती वर्ष करताय?
सव्वीस वर्ष सव्वीस वर्ष.
हा, सव्वीस वर्ष.
म्हणजे सव्वीस वर्ष एका डिपार्टमेंटवर आहात, सव्वीस वर्ष तुम्ही त्यांच्या समोर आहात. सव्वीस वर्षामध्ये माझं हेच म्हणणं आहे का कम्युनिकेशन कम्युनिकेशन शहरामध्येच नाही आहे.
बातम्या तिथल्याच करायच्या दादा.
आता मी बातमी महत्वाची नाही, कम्युनिकेशन नाही.
हे
आणि मी आज तुम्हाला सांगतो, मी असं समजून चाललोय की नेहमीच्या प्रॅक्टिसेसमध्ये ज्या वेळेला एखाद्याचा अनुभव हा काम येतो आणि अनुभवामध्ये आजही जर समजा आता ते किती वर्ष शहरात आहे तुम्हाला माहित नाही, ते सव्वीस वर्ष एकाच पदावर इथं काम करतात आणि त्यांच्या या कामाच्या संदर्भामध्ये तो इतक्या वर्षाचं कामकाज अजून सुद्धा काल चार दिवस झाले पाणी पिवळं आलं. मग ह्या बाबतीमध्ये आता शंभर टक्के चौकशी होईल. आणि मला हेच म्हणायचं आहे, त्याचं प्रमाण अरे आज काय त्यांचे तक्ते, तुम्ही हे तक्ते जिथं जिथं पाण्याचा वापर संस्था ते लावून ठेवले पाहिजे, लॅमिनेशन करून आपल्याला किती पाणी येतं, आपल्या एका आपण त्या किती लिटर मागं आपण किती त्याच्यामध्ये पावडरचा वापर करतो आणि आपल्याला नॉर्म्स काय, हे इथून पुढे सगळ्या गोष्टी आपण आपल्या ज्या काय त्या डिक्लेरेशन मध्ये ठेवल्या पाहिजेत त्याप्रमाणेच आपण आपलं कामकाज चालू ठेवलं पाहिजे. ठीक आहे,
तर फक्त एक शेवटचा विषय या पाण्याबाबत, जुन्नरच्या पाण्याबाबत. साहेब उद्या हेरिंगला जाणार आहेत, परवा सुट्टी आहे आणि अकरा तारखेला त्यांचं रिन्यू आहे. आपणास विनंती आहे, जोपर्यंत ही कारवाई होत नाही तोपर्यंत साहेबांना इथं रिन्यू करू नये.
माझं असं म्हणणं आहे, की ऑलरेडी त्यांचं प्रमोशन झालेलं आहे आणि इथे दुसरे सीओ पण द्यायला तयार, त्यांना चार्ज घ्यावा लागेल.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.